ज्योती वाघमारे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केल्याचे पाहायला मिळत आहे. प्रभू श्रीराम आणि रामसेतू अस्तित्वातच नाही असे ॲफिडेव्हिट कोर्टात देणाऱ्या काँग्रेसबरोबर युती करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी राजकारणाला आता रामराम करावा अशी टीका शिवसेना प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी सोलापुरातून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केल्याचे पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे.
प्रभू श्रीराम आणि रामसेतू अस्तित्वातच नाही अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट ज्या काँग्रेसनी कोर्टात सादर केलं त्यांच्याबरोबर सत्तेसाठी युती करणार आहे. सनातन हिंदू धर्म संपला पाहिजे अशा पद्धतीचं विधान करणारा उदयनिधी स्टॅलिन असेल किंवा कारसेवकांच्या हत्येला कारणीभूत असणाऱ्या सपाबरोबर सत्तेसाठी मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे. हा खरं तर तुम्हाला राम मंदिराचं निमंत्रण दिलं नाही हेच बरोबर आहे, कारण प्रभू श्रीराम आणि माता शबरींच्या बद्दल अश्लाघ्य विधानं करणाऱ्या, रामसेतू बांधणाऱ्या वानरांच्या बद्दल काहीही बोलणाऱ्या सुषमा अंधारेंना तुम्ही पक्षामध्ये स्थान देताय. तुम्ही आता कायमस्वरूपी राजकारणाला रामराम करावा हेच बरं.